समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
मनुष्यानं कोणत्याही विषयावर प्रतिकूल परिस्थितीमध्ये केलेले कार्य महान असते, असं मत चाकण पुणे येथील युवा कीर्तनकार चैतन्य महाराज वाडेकर यांनी केलंय. खडाव तालुक्यातील वडूज येथील ग्रामीण कारागीर विलासराव शंकर लोहार यांच्या स्मरणार्थ आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. हरिभक्त पारायण वाडेकर म्हणाले, समाजानं अज्ञान, अंधश्रद्धा, वाईट विचार, प्रवृत्ती यातून जागे होण्याची गरज. जोपर्यंत देह आहे तोपर्यंत चांगले काम करा. जे समाजाच्या भल्यासाठी काम करतात त्यांचं नाव दीर्घकाळ स्मरणात राहतं. यावेळी त्यांनी वारकरी संप्रदायातील ढोंगी प्रवृत्तीवर कोरडे ओढण्याबरोबर समाजकारण, राजकारणातील गमती जमती, लाडकी बहीण सारख्या योजना, युती आघाडी सांगून प्रबोधनाबरोबर उपस्थितांचे चांगले मनोरंजनही केले. त्याचबरोबर अलीकडच्या काळात बिघडू लागलेल्या युवा पिढीवर ताळ्यावर आणण्यासाठी महिलांनी योगदान देण्याचं आवाहनही यावेळी त्यांनी केलं. माजी सभापती संदीप मांडवे यांनी आपल्या मनोगतात युवा नेते सूरज लोहार यांनी कोरोना काळात केलेल्या उल्लेखनीय कामाचं कौतुक केलं. तसेच लोहार परिवाराच्या विधायक कामाचा इतरांनी आदर्श घेण्याचं आवाहन केलंय. मनसेचे माजी तालुका अध्यक्ष सूरज लोहार यांनी स्वागत केले. हरिभक्त पारायण विजय शिंदे लोणीकर यांनी सूत्रसंचालन केलंय. धनंजय क्षीरसागर यांनी आभार मानले. कार्यक्रमास माजी पंचायत समिती सदस्य नंदकुमार गोडसे, कार्यकारी नगराध्यक्ष रविशेठ काळे, बाजार समितीचे उपसभापती विजयराव शिंदे, रासपाचे जिल्हाध्यक्ष श्रीकांत देवकर, वरकुटे मलवडीचे युवा नेते ऋषिकेश जगताप, नगरसेवक अभय देशमुख, अनिल माळी, जयवंत पाटील, वचन शहा, प्रदीप शेटे, डॉक्टर प्रशांत गोडसे, डॉक्टर प्रियंका माने, शिवाजीराव गोडसे, अभियंता सुहास माने, अशोकराव काळे, बाळासाहेब काळे, हरिभक्त पारायण रमेश गार्गे, हरिभक्त पारायण मधुकर मांडवे, संगीता लोहार, अनिता लोहार, कांचन देशमुख, दाऊद खान मुल्ला, अमीन मुल्ला, श्रीमती थोरात, संजय खिलारे आदींसह ग्रामस्थ आणि लोहार समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वैचारिक प्रदूषणाचा आहे आणि म्हणून वैशिष्ट्यानं जाता जाता महिला वर्गाकडे हात करून एक विनंती करतोय. माझं काम हे तरुण पिढीसाठी आहे आणि तरुण पिढीसाठी काम करत असताना सबंध राज्य पातळीवर आज तरुणांच्या बाबतीतलं जे चित्र आहे ते फार चिंताजनक आहे, फार भयावह आहे. आता ज्ञानोबा तुकाराम आणि छत्रपती शिवाजी महाराज आदर्श वाटावेत अशा परिस्थितीमध्ये आमच्या पोरांना कोणता तरी केस वाढलेला भाई ज्यावेळेस आदर्श वाटतो त्यावेळेस ती धोक्याची घंटा आम्हाला बघायला मिळते. आणि म्हणून येणाऱ्या काळात 20 वर्षामध्ये असं चित्र बघायला मिळेल. नीट ऐका, मी हे अनुभवानं आणि प्रचंड निरीक्षण क्षमतेनं सांगतोय की येणाऱ्या 20 वर्षामध्ये असं चित्र तुम्हाला बघायला मिळेल की तुमच्या खात्यावर किती संपत्ती आहे हे कोणी पाहणार नाही, तुमच्या खात्यावर किती संपत्ती आहे हे कोणी पाहणार नाही, तुमच्या पोटची संतती कशी हे पाहणार आहे. संतती जपण्याचा प्रयत्न करा. त्या दिवशी आम्हाला कीर्तन ऐकण्याचा नैतिक अधिकार मिळाला असं म्हणता येईल. येणारा काळ हा वैचारिक प्रदूषणाचा असल्या कारणानं तरुणांच्या संबंधानं हे मार्गदर्शन करणं आणि हा युक्तिवाद करणं मला त्या ठिकाणी क्रमप्राप्त वाटतं. पुनश्च एकदा लोहार परिवारातील सर्वांना हवं हवंसं वाटणारं हे जे आभाळ स्वरूपाचं व्यक्तिमत्व होतं. स्वर्गीय विलास शंकर लोहार यांच्या चरणी मी श्रद्धांजली वाहतो. त्यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त आजचा हा कीर्तन सोहळा खऱ्या अर्थानं फलदायी तेव्हाच ठरेल जेव्हा कीर्तनात ऐकलेला तत्वसिद्धांत तुम्ही सगळी मंडळी आपल्या आचरणात आणण्याचा प्रामाणिक प्रयत्न कराल. आणि जाता जाता पुन्हा एकदा येणाऱ्या तरुण पिढीच्या संबंधानं तुम्ही विशिष्ट काळजी घ्यावी आणि समाजातल्या विघातक प्रवृत्तींपासून येणाऱ्या पिढीला वाचवावं ही माफक अपेक्षा तुमच्या चरणी व्यक्त करून झालेली सेवा जगद्गुरु तुकोबारायांच्या, माऊली ज्ञानोबारायांच्या आणि माझ्या भामचंद्र भगवंताच्या चरणी समर्पित करून वाणीला विराम देतो. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम विठ्ठल जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल
करा
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राजा पाया पडली विनंती माझी वाढवेळ झाला उभा पांडुरंग
वैकुंठासी रंग बोला
अंतकाळी विठू आमासी पावला
पुढे सैत झाला
वाढवेळ झाला उभा पांडुरंग
वैकुंठासी रंग बोलावी तो
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल
ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान.
माऊली ज्ञानेश्वर महाराज.
खाली बसा, खाली बसा.
विठ्ठल विठ्ठल
स्वर्गीय लोहार भाऊंच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्तानं आयोजित केलेल्या ह्या कीर्तन सोहळ्याला आज पंचक्रोशीतील सर्व क्षेत्रातील मान्यवर, लोहार परिवाराचे आप्तस्वकीय नातेवाईक आणि वारकरी संप्रदायातील सगळी जी आबालवृद्ध मंडळी आली, आपल्या सर्वांच्या साक्षीनं या व्यक्तीला आज भावाची भावांजली आणि श्रद्धेची श्रद्धांजली वाहत असताना माऊली ज्ञानेश्वर महाराजांच्या अभंगाचा आधार घेत एक वैचारिक मंथन करण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी केला आहे. वेळेची मर्यादा संपलेली आहे. येत असताना प्रवासामध्ये काही अडचणी आल्या कारणानं थोडासा विलंब झाला, त्याबद्दल आपली सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. लोहार समाज हा अत्यंत कष्टकरी समाज आणि समाजातला काही विशिष्ट वर्ग असा आहे की ज्यांच्या कष्टानं, ज्यांच्या योगदानानं खऱ्या अर्थानं समाज उभा राहत असतो. आणि मला असं वाटतं की त्या एका विशिष्ट समाजाचं जे योगदान आहे, जे कष्टप्रद आयुष्य आहे, त्याची दखल आपण सगळ्यांनी घेणं गरजेचं आहे. सूरजदादा असेल, त्यांचे सगळे मित्रपरिवार असतील, या सगळ्यांनी गेल्या काही महिन्यांपासून सातत्यानं माझ्या सहकाऱ्यांच्या संपर्कात राहून मला आज इथे येण्याविषयी आग्रह धरला आणि त्या संबंधानं आज आपल्या सगळ्यांच्या भेटीचा जो योग प्राप्त झाला, आनंद एका गोष्टीचा आहे की इतक्या प्रतिकूल वातावरणामध्ये सुद्धा आपल्या सर्वांनी जी उपस्थिती आजच्या कीर्तनाला लावली ही लोहार परिवारासाठी खऱ्या अर्थानं भविष्यात बळ देणारी आहे. त्यांना भविष्यात जे काही काम करायचं आहे, त्यांच्या कुटुंबाचा जो काही प्रवास असणार आहे तो खऱ्या अर्थानं बळकट होण्यासाठी आपल्या सगळ्यांची उपस्थिती, आपल्या सगळ्यांचं येणं हे फार महत्त्वाचं ठरत असतं. माऊली ज्ञानोबरायांचा अभंग, मोक्ष मेल्या पाठी आम्हासी होईल ऐसे जे म्हणतील अतिमूर्ख, मेल्यानंतर मोक्ष मिळेल हा उधारीचा कारभार मान्य नाही असं माऊली ज्ञानोबाराय म्हणतात. दीप गेल्यावरी कैचा जी प्रकाश, झाकाझाकी त्यास कासे याची. अभंग समजावा म्हणून वारंवार उजळणी घेतोय. तिसऱ्या चरणात माऊलींनी सावध केलं की जववरी देह आहे तववरी साधन करून या ज्ञान सिद्ध करा. चौथ्या चरणात माऊलींनी सांगितलं, गृह दग्ध न होता शिंपीचे उदक, घर जळून जाण्याच्या अगोदर पाणी शिंपा, राग झाल्यानंतर फायदा नाही. या अभंगामध्ये माऊलींचा एक सामाजिक विचार दडलाय बरं का, सामाजिक संदेश आहे. कोणता? लहानपणी शाळा शिकत असताना मामा मी माझ्या शिक्षकांकडून एक गोष्ट ऐकली होती, ती आज सांगतो. जंगलाला आग लागली आणि जंगलाची आग विझवण्यासाठी चिऊताईने चोचीत पाणी घेऊन धावपळ सुरू केली.
सुरेशदादा लोहार यांचे पिताश्री कैलासवासी विलासराव शंकर लोहार यांचं प्रथम पुण्यस्मरण मोठ्या उत्साहात साजरं होत आहे. या निमित्तानं सकाळपासून वरुड येथील परमपूज्य वेदशास्त्री बाळूकाका इनामदार यांनी चांगल्या पद्धतीनं पौरोहित्य केलं. त्यानंतर हरिभक्त पारायण चैतन्य वाडेकर महाराज यांचं 2-2.5 तास आपण कीर्तन चांगल्या पद्धतीनं ऐकत आहात. तसं पाहिलं तर महाराज गेले 15 दिवस तुमच्या कीर्तनासंदर्भात संपूर्ण शहरात फलक लागलेले आहेत. हे फलक लागल्यानंतर सकाळी 10-10:30 पासून कीर्तन शौकीन धार्मिक आध्यात्मिक लोकांचे पाय इकडे वळत होते, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे म्हणा कीर्तन सुरू थोडं लेट झालं. 10:30 10:45च्या दरम्यान मी मंदिरापाशी आलो. त्यावेळेला विजय शिंदे महाराज आमचे मित्र हरिभक्त पारायण हॅलो हॅलो माय टेस्टिंग आणि चाल लावण्याचा प्रयत्न करीत होता, परंतु समोरच्या खुर्च्या रिकाम्याच होत्या. त्यामुळे मला वाटतं उशिरा कीर्तन सुरू झालं. जरी कीर्तन उशिरा सुरू झालं तरी शेवटी उत्तरोत्तर इतकं कीर्तन रंगत गेलं की बोलता सोयी नाही. महाराजांनी आज ज्ञानेश्वर माऊलींचा अभंग घेऊन आपल्या सर्वांचं चांगल्या पद्धतीनं प्रबोधन केलं. त्याचबरोबर वेळोवेळी समर्पक उदाहरणं सांगितली. शासनाची लेकलाडकी योजना किंवा युती आघाडी असे शब्दप्रयोग वापरून 2-2.5 तास आपल्या सर्वांच्या मध्ये चैतन्य आणले असे हे वाडेकर महाराज आहेत. आणि हे वाडेकर महाराज या ठिकाणी आले आणि आपणा सर्वांचं चांगल्या पद्धतीनं प्रबोधन केलं, त्याबद्दल आदरणीय महाराजांचं लोहार परिवार आणि संयोजकाच्या वतीनं मनपूर्वक कृतज्ञता. त्याचबरोबर आजच्या या कार्यक्रम संयोजनामध्ये आमचे मित्र हरिभक्त पारायण विजय शिंदे महाराज व सहकाऱ्यांचं संयोजनामध्ये मोठं मोलाचा सहभाग आहे. त्याचबरोबर आजच्या या कीर्तनासाठी आमचे मित्र संजय खिलारे महाराज निमसोडकर, त्याचबरोबर दुसरे गायक काय ना.
विलासराव शंकर लोहार यांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण इथं सर्वजण जमलेलो आहोत. या आजच्या कार्यक्रमासाठी खास करून उपस्थित असणारे अगदी कोल्हापूरपासून पालघरपर्यंत आणि चंद्रपूरपासून सिंधुदुर्गपर्यंत गावोगावी वाडी वस्तीवर आपल्या अध्यात्माच्या जोरावर संपूर्ण महाराष्ट्रभर युवा कीर्तनकार म्हणून ओळखले जाणारे चैतन्य महाराज वाडेकर यांचं 2.5 तास आपण कीर्तनाचा कार्यक्रम आपण सर्वांनी ऐकला. महाराज, आपण दिलेले विचार निश्चितपणे इथं उपस्थित असणाऱ्या सर्व लोकांच्या जीवनामध्ये उपयोगी पडणार आहेत. आज लोहार कुटुंबाविषयी आपण सांगितलं, खरं तर शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी या उक्तीप्रमाणे सूरजच्या वडिलांनी केलेल्या मार्गदर्शनानुसार आज महाराज मला आवर्जून उल्लेख एका गोष्टीचा करावा असा लागेल. ज्यावेळेला कोरोनासारखा काळ होता त्यावेळेला माणसं माणसापाशी जायला घाबरत होती, परंतु वडूज ग्रामीण रुग्णालय असेल, आमच्या हुतात्मा कोविड सेंटर असेल, या ठिकाणी सूरजनं रात्रंदिवस रुग्णांची सेवा करण्याबरोबर त्या ठिकाणी सकाळचा नाश्ता देऊन 2 महिने ही कोविड सेंटर चालवली. म्हणजे इतकं मोठं दिलदार व्यक्तिमत्व सूरजच्या माध्यमातून काम करत असताना समाजातील सर्व अडीअडचणीतील सर्व गोरगरीब लोकांना मदत करण्याचं काम आपल्या तालुक्यामध्ये होत असताना निश्चितपणे वडिलांनी दिलेल्या शिकवणुकीनुसार सूरज काम करत आहे. इथून पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा तो करेल असा विश्वास आपल्या सर्वांना आहेच. महाराज, आपण आलात, आमच्या तालुक्यातील सर्व लोकांना आपल्या वाणीनं मंत्रमुग्ध केलं. पुनश्च एकदा आपलं मनापासून आभार मानत असताना कैलासवासी विलासराव शंकर लोहार यांना मी विनम्र भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो. आपल्या सर्वांना खरं तर बराच वेळ इथं उपस्थित आहात.
आपल्या सर्वांचं सुद्धा मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, वडूज. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.